Kavathe Mahankal Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सांगली प्रतिनिधी. कवठेमहांकाळ तालुका भाजपा कार्यकारणी जाहीर, उदयराजे भोसले. सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुका भाजप पदाधिकाऱ्यांची आज बैठक येथील शासकीय रेस्ट हाऊस या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये भाजपाचे तालुका अध्यक्ष उदयराजे भोसले यांनी कवठेमहांकाळ तालुका कार्यकारिणीची नूतन पदाधिकाऱ्यांची जम्बो यादी केली. यावेळी भोसले म्हणाले की या तालुक्याचा राहिलेला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी वरिष्ठ स्तरावरून भरघोस निधी आणून राहिलेली विकासाची कामे करण्यात येतील. याबरोबरच आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण ताकदीने लढवल्या जातील. भाजपची या तालुक्यातील राजकीय ताकद निश्चितच वाढवली जाईल, असे या बैठकीवेळी भोसले यांनी सांगितले आहे. यावेळी किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप आबा गिड्डे, माजी भाजपा तालुकाध्यक्ष अनिल लोंढे, अल्पसंख्याक मोर्चाचे माजी जिल्हाध्यक्ष आझम मकानदार, प्राध्यापक राजाराम पाटील, धनाजी शिंदे, अभिजित शिंदे, सुमित कुलकर्णी यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुख्य संपादक विद्याधर लोंढे.